आमचे आज वांग्याचे रोपं आणली होती आम्ही, वांगे आणि मिरचे. तर या पीक आम्ही आता ही लागवड करत आहे. तर आम्ही लागवड कशी करतो आम्ही हे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि तिकडं पण माझे मित्रमंडळ आहेत, त्यांना पण मी बोलावलं होतं सहकार्यासाठी, तर त्यांनी पण आपल्याला लागवडीसाठी मदत करू लागले. तर मी तुम्हाला पुढील व्हिडिओ कसं लावतो झाडं ते नक्की दाखवतो. धन्यवाद. तर मित्रांनो बघा, आम्ही पाण्यामध्ये लागवड करीत आहेत. आश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून सर्वांचे स्वागत. पुन्हा तीच विनंती की आमच्या चॅनलला फॉलो करा, बेल आयकॉन दाबा. आश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. 3 मिनिटं होतो, बंद करू. डबल असेल काढून घे एक, त्याला लगेच डायरेक्ट दोन्हीकडे दोन काढायचे, डबल असेल तर. कॅरेटच आण पुढं आणि ती बादली पण. कॅरेट सोडून दे, एका हाताने सोडून दे, काही नाही होत त्याला, खाली सोडणार. पाण्याचं दाखव पुढं पण चाललं म्हणून, तिकडं लावले ते दाखव. बंद कर. रामकृष्ण हरी मंडळी, या मिरच्या लावायला. हे पंचगंगाचं सीड आहे. मागं दाखव व्हिडिओ मध्ये कसं लावले म्हणून, जवळ जाऊन दाखव ना. या दाखव नाही समोरचे.
हे बाई, असं मिरच्या लावतो आहे आम्ही. तिकडं वांगे लावलेले आहे. ह्या मिरच्या लावत आहे. अजून गवार बाकी आहे लावायची.